केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसाच्या maharashtra दौऱ्यावर आहेत. रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी संध्याकाळी अमित शहा mumbai त येणार आहेत. रविवारी mumbai समाचार वृत्तपत्राच्या कार्यक्रमाला ते उपस्थिती लावणार आहेत. तसंच 9 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षात तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सागर निवासस्थानी जाऊन ते गणरायाचं दर्शन घेणार आहेत. अमित शहा लालबागच्या राजाच्या मंडपात देखील हजेरी लावतील. या दौऱ्यामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने भाजप आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये 2 स्वतंत्र बैठका होणार आहेत. विधानसभेसाठी नव्यानं आखण्यात आलेली रणनीती, जागा वाटपाच्या संदर्भात सुरू असलेली चर्चा आणि इतर मुद्द्यांवर बैठकीत चर्चा होणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. ओम, खरं तर अमित शहा आता mumbai च्या दौऱ्यावर येणार आहेत, maharashtraच्या दौऱ्यावर येणार आहेत, त्यांचा दौरा नेमका कसा असणार आहे?
अगदी बरोबर आहे. आपण जसं पाहिलं आता की अमित शहा यांचा 2 दिवसांचा maharashtra दौरा असणार आहे. 8 तारखेला संध्याकाळी ते mumbai त दाखल होतील. एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतील. त्यानंतर 9 तारखेला त्यांचे भरगच्च कार्यक्रम असतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, यांच्या घरी जाऊन ते गणरायाचं दर्शन घेतील. आशिष शेलारांच्या देखील मंडळाला भेट देऊन लालबागच्या राजाचं दर्शन ते घेणार आहेत. यामध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे या सगळ्या संदर्भामध्ये या दौऱ्यामध्ये महायुतीच्या नेत्यांसोबत आणि भाजपच्या नेत्यांसोबत त्यांची बैठक होणार आहे अशी देखील माहिती मिळते. या बैठकांमध्ये भाजप कशा प्रकारे तयारी करते आणि महायुतीची एकंदर विधानसभेसाठी तयारी कशी सुरू आहे, जागा वाटपाचा जो काही मुद्दा नव्यानं उपस्थित होतोय, mumbai तल्या जागा असतील किंवा maharashtraतल्या जागा असतील, 150हून अधिक जागा भाजपनं लढवाव्यात असा जो से आहे, या सगळ्या संदर्भात या 2 स्वतंत्र बैठका होतील, यामध्ये चर्चा होईल अशी माहिती आहे. सह्याद्रीवरती या सगळ्या बैठका होतील असं सध्या तरी कळतंय. भाजपची कोर कमिटी जी आहे त्यातले काही महत्वाचे नेते आहेत, त्यांची अमित शहांसोबत या सगळ्या संदर्भात चर्चा होईल आणि त्यानंतर महायुतीच्या बैठकीमध्ये या सगळ्या संदर्भात उर्वरित बोलणी होईल. त्यानंतर जागा वाटपाबाबत अंतिमतः निर्णय होऊ शकतो असं सध्या तरी कळतंय.
नक्कीच ओम, त्यामुळे अमित शहांच्या या maharashtra दौऱ्यामध्ये विधानसभेच्या दृष्टीने काही निर्णय घेतले जातात का याकडे लक्ष असणार आहे.
त्यामुळे
धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.